आज मिरजकर नागरिकांनी महापालिकेचे रस्त्या निकृष्ट कामासंदर्भातील वाभाडे काढले आज महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट मिरज या किल्ला भागातील रस्त्याच्या ठिकाणी आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने महानगरपालिकेकडून माती मिश्रित मुरुम टाकून खड्डे भरण्याचे काम सुरू होते वेळी सर्व मिरजकर नागरिकांनी सदरचे काम निकृष्ट व तात्पुरते मलमपट्टी असल्याचे सांगून काम बंद पाडले महापालिका प्रशासनाने तात्पुरती माती मिश्रित मुरूम टाकून डागडुजी न करता कॉन्ट्रॅक्टरला तीन वर्षाच्या मुदतीमध्ये रस्त्यावर खड्डे पडले तर पॅचवर्क करणे बंधनकारक कर आहे असे सांगून पॅचवर्क झालंच पाहिजे म्हणून रस्त्यावर बसून काम बंद पाडून आंदोलन करण्यात आले सदर आंदोलनात मिरजकर नागरिक सर्वपक्षीय पदाधिकारी आंदोलनात सहभागी घेतले होते यावेळी विजयराव शिंदे चंद्रकांत मैंगुरे तानाजी भोसले शाकीराज जमादार सादिक पठाण आकाश चव्हाण अनिकेत माने मुसा समडोळीकर दत्ता गजगे प्रकाश ईश्वर जनवाडे दिलीप नाईक सर्व मिरजकर जनतेच्या जे गणपतीच्या काळामध्ये जे महानगर अधिकाऱ्यांचे आश्वासन दिलेलं आहे म्हणजे गणपतीचं पण त्यांनी गणपतीच्या देवाचं पण विटंबना करायचं काम या महापालिकेने केलेलं म्हटलं तर ते अवघड ठरणार नाही कारण मुरमीकरण जिथं जिथं डबरे पडलेले मोठे मोठे तिथं मुरमीकरण करतो डबरे मुजवतो असं म्हणणाऱ्या महापालिकेनं सरस माती टाकून एक पोच पडला की रुम आणि माती एकच असल्यासारखं तिने टाकवण्याचं काम ह्या महापालिकेने केलेलं आहे म्हणून आज वेळकर नागरिकेच्या वतीनं आम्ही मार्केट चौकामध्ये या ठेके ठेका ज्याला दिलेला आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला बोलवलं तरी पण या जाग्यावर येत नाही आहेत कारण कामाचे काम जर बघितलं फक्त पैशाच्या दृष्टिकोनातून पैसे काय असं काम महापालिका करत आहे ठेकेदाराला हाताची धरून ही जी माती टाकलेली आहे आतापर्यंत वर्षामध्ये चार वेळा माती टाकली तरी पण ते आहे तो रस्ता दिसतोय गट्यात रस्ता आहे त्या रस्त्यात गटा आहे हे महापालिकेच्या अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आज आम्ही जमलेलो आहे समिती क्रमांक कार्यक्रमाच्या विरोधानुसार ते आता तर काढून घेण्यात आलं आहे आणि त्यांच्या दृष्टीनुसार जसं दिवसात त्याप्रमाणे फॅट्रोलकडे गणपतीच्या आत एक पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जात होतं म्हणून त्यामुळे आम्ही फक्त मुरबीकरण करत घेत ठीक प्रमाण निघेल होतं त्याच्या वरिष्ठ आदेश घेऊन ते पॅचवर करा पॅचवर करा वरिष्ठ काय काय डांबरीकरण टिकून राहणार नाही या दृष्टिकोनात आपण मुरबीकरण करून पॅचवर घेत होतो आता बालकंत्र समोर ते काम चालू होतं ते काम केलेलं आहे आता जिथं आता काम करायचं आहे की नाही तर बीबीआय कुटुंबी तिथे चालू आहे की नाही तिथं काम काम करून दोन दिवसात विषय थांबवा